बघा बागेमध्ये इथे पिवळ्या फूल खाल्लं ना त्याच्यामुळे घाण पण बघा इथे पिवळ्या रंगाची दिसत आहे. आणि बागेमध्ये इतक्या प्रकारचे किडे असतात ना आपल्यासोबत, त्यांनासुद्धा आपली बाग खूप आवडत असते. त्याच्यामुळं बघा, आणि पाऊस आल्यानंतर हे किड्याची संख्या जरा जास्तच वाढते. बऱ्याच दिवस झाले मी आपला garden overview दिलाच नाही, कारण काही कामं आणि दिवाळी सगळे एकत्र आले होते, त्याच्यामुळं ते राहून गेलं. आणि बघा हे याचे झाड आहे पेरूचे, भरपूर प्रमाणात निघत आहे. हे पक्ष्यां बरेचदा बी आणत असते बागेमध्ये आणि भरपूर प्लांट निघतात, किंवा मग आपल्या किचन वेस्ट वापरल्यामुळे सुद्धा वेगवेगळे प्लांट बागेमध्ये दिसून येतात. याच्यावर सुद्धा बघा शोधलं तर ही कीड सापडत नाही, कारण हे कधी कधी आपले पानं जे राहते ना तशाच पद्धतीचे राहते आणि ते लक्षातसुद्धा येत नाही ते पण आपल्याला. त्याच्यामुळे मी शोधत होते, दिसले तर म्हटलं याच असून त्याला कळ्या आणि फुलं खूप येतात. आता लिंबूच्या झाडाच्या मागे थोडे कटाई केली होती बघा, आता तीन चार लिंब लागलेले आहे याला आणि परत लागेल आता हिवाळ्यात अजून छान येईल. पहिलंच वर्ष केलं भरपूर असे लिंबू लागत आहे, नाही त्याच्या पहिले एक दोन असेच लागायचे हळूहळू. आणि याला काही दिवसांनी खूप मोठी जर दिली ना मी कुंडे वगैरे तर खूप छान लिंबू येणार असं मला वाटते. आणि खूप दिवस झाले बागेमध्ये काम पण होत नव्हतं आणि व्हिडिओ बनवणं तर होतच नव्हतं, त्याच्यामुळे मी थोडे थोडे व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करत होते. हे अंजीरचं झाड बघा, मागे एक अंजीर यांना छान पिकलं होतं ते खाल्लं आणि दोन लागलेले आहे आता. आणि इथे मिरचीचे झाड बघा, ही मिरची खूप छान आहे, अशी लांब लांब आहे आणि भरपूर मिरच्या याला येतात. बऱ्याचदा खराब व्हायचं होत होते पण परत मग चांगल्या हो होत होते थोडे कटाई वगैरे केल्यावर, कारण कीडच भरपूर प्रमाणात होते ना. ही तर खूप जुनी मिरची आहे, बऱ्याचदा काढायचा प्रयत्न केला पण ते कटाई केली की परत त्याला मिरची लागतात बघा या पद्धतीने. आणि इथं आहे आपलं पेरूचं झाड. पेरूचं झाडाला बघा आता एक पेरू लागलेलं आहे, दरवर्षी तीन चार पेरू लागतात त्याला. आणि कसे काही काही झाडं आहे ना जमिनीत असले की ते खूप मोठे होतात आणि हे कुंडीसाठी तर थोडे छोटेच जागा त्याला पडत असावं. आणि आता झेंडू पण पूर्ण सुकल्यासारखे झाले होते, पण सारखा पाऊस सुरू आहे, दोन तीन दिवस झाले मध्ये मध्ये येते, त्याच्यामुळे ते पण छान व्हायला लागले. आणि हे चवळीचे बघा न लावताच इतके वेल निघतात आणि याला शेंगासुद्धा येत आहे, त्याच्यामुळं असं वाटतं की अजून लावावं थोडं, कारण याची ग्रोथ खूप लवकर होते आणि कीडचं प्रमाणसुद्धा याच्यावर कमी राहते या वेलावर. त्याच्यामुळं अजून बघेल ला जमलं तर लावून देईन काही वेल, म्हणजे भाजी होईल एक. तसे मी अशी जेवणामध्ये खात असते हे घेऊन. एक शिमला मिरची लागली आहे आणि जेवढी बाग आहे ना तेवढं दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करत आहे मी. आणि आता पुढे बघूया, इथे सुद्धा बघा हे टोमॅटोची पूर्ण ही दुसरी बॅच लावलेली, खूप छान ग्रोथ घेतली आहे याने. पावसाच्या पाण्याने ना नवीनच अजून झाडांची ग्रोथ वाढतच असते हे सगळे. आणि हे झेंडू बघा, हे पण पूर्ण सुकल्यासारखे झाले होते. काही की कीड आहे मात्र यांचा पिच्छा मात्र सोडत नाही ते.
या पद्धतीने पूर्ण बाग तुम्हाला दाखव दाखवते आज बघा. खूप दिवसाचं मी पण अशी निरखून बाग बघितली नव्हती. माझं पण बघणं होईल आणि सोबत तुमचंसुद्धा बघणं होईल. बघा फुलं यायला लागले टोमॅटोला आता, खूप सुंदर सुंदर ग्रोथ दिसून येत आहे. वांग्याचं झाड छान झालं आहे बघा. वांग्याचे झाड आहे ना एकदा वाढायला लागले खूप छान होते. आणि इथं बघा मी मिरची होतीच एक, पण त्याच्यासोबत आहे ना बटाटे लावले होते काही, तर बटाट्याचे झाडंसुद्धा छान ग्रो व्हायला लागले आता. आणि मिरच्या तर बघा खूप जास्त लागल्या ह्या झाडाला. पहिलं पहिलं ह्या झाडाचे पानं काहीच ठेवले नव्हते किड्यांनी, पण आता छान ग्रोथ घेतलेले आहे. आणि टोमॅटोसुद्धा लागले आहे. आता हे वांग्याचे झाडे सु खूप छान वाढलेले आपले बघा, छान असे हिरवेगार झालेले आहे. आता पावसामुळे तर जास्तच त्याला एक चमक आली आहे पूर्ण झाडांना. आणि सगळे झाडं आता तुम्हाला दाखवते मी. आणि इथं बघा हे सुकलेलं होतं आधीचं टोमॅटो, जे मिळते ते तोडून घेत आहे. आणि यावर्षी आहे ना हे झाडं खूप जास्त प्रमाणात निघत आहे. कशाचे? पेरूचे झाडं. एक तर किचन वेस्टमधून असेल किंवा मग चोकू. बघा एखादा फळ नवीन लागला आणि ते बघण्याचं आपल्याला खूप उत्सुकता असते मोठे झाले का म्हणून. थोडे थोडे मोठे होत आहेत ते. आणि इथं बघा कांद्याची पात तर मी भरपूर अशी लावत राहते. आज तोडलीसुद्धा थोडी. बेलाचं झाड आहे आता ग्रो व्हायला लागलं चांगलं, पूजेला वगैरे कामात येते. हा कडुलिंब बोन्साई आपला, इथे जास्वंद बोन्साई आपला. त्याच्यानंतर इथे बघा हे हँगिंग प्लांटरमध्ये फूल आलं ना, मला ते बघ बघायला छान वाटलं. आणि पाऊस एवढ्यात येत आहे ना त्याच्यामुळे छान होत आहे हे झाडं. नाही तर हँगिंग प्लांटरमध्ये काय होते की ऊन खूप लागल्यामुळे झाडं लवकर सुकतात आणि पाणी द्यायला थोडं कठीण जाते. या पद्धतीने पालक हा खराब झाला आहे. प्रत्येक झाड असं चांगलं होते नाही, पण हा पालक बघा तुम्ही, एकच झाड किती मोठं झालं आहे. एकाच झाडामध्ये एक भाजी होईल एवढं मोठं होणार आहे ते. कारण एक लावलं की त्याची पानं खूप मोठे मोठे होत राहतात आणि जास्त लावले की थोडे. हे ब्रोकली आहे आपली, ब्रोकलीची पानंसुद्धा थोडे थोडे खात आहे किडे. आणि इथं पालक परत लावला आहे. मला पालक जास्त लावायचा आहे, मला पालक जास्त लागते. आणि पालक लावायलासुद्धा सोपी आहे. एक वेळा लावला की आपल्याला भरपूर अशा भाज्या होत राहतात त्याचे पानं तोडले की. आणि ह्या आपला गवती चहा आहे, हा पण माझ्याकडे नव्हता बागेमध्ये, तर यावर्षी हा सुद्धा आहे. आणि हे मी ऑनलाईन आणलेलं होतं प्लांट. खूप छान असे बेरीज येतात, म्हणजे याचं नाव मला खरं तर आठवत नाही आहे, पण आणलं तेव्हा असं पूर्ण सुकलं होतं ना, तर मुलगी म्हणे की मी म्हटलं का गं वापस द्यायचं का, मी एकही झाड वापस दिलेलं नाही आजपर्यंत. पण मग ती म्हणे की आई याला येईल असं वाटते. आणि मला पण थोडं वाटत होतं, झाड सुकल्यासारखं वाटत होतं, पण दुसऱ्या दिवसापासूनच त्याला लावल्यावर ग्रोथ यायला लागली आणि झाड खूप सुंदर झालं. हे पण बघा आता बरेच फुलं खूप जुने झालेले आहे, म्हणजे याचं बी तयार झालेलं आहे आता. आता हे बी आपण लावू शकतो. आणि इथे बघा ही शेवंती आपली, शेवंतीच्या थोडे थोडे मी अशी अजूनही करत आहे, शेंडे तोडत आहे, म्हणजे याला खूप जास्त शेंडे येतील आणि भरपूर आपले फुलंसुद्धा देईल हे. असे काही काही शेवंती ना खूप छान आहे, म्हणजे नाजूक नसतात, ह्या भरपूर प्रमाणात ग्रो होणारे असतात. हे पूर्ण कटाई केली जेट प्लांटची, तो सुद्धा व्हिडिओ बघतेच पाठवण्यास जमलं तर माझं.
आणि इथे बघा, हे बघा, याला खूप फुलं आलेले आहे. पूर्ण मुळे याच्या उघड्या पडल्या बघा. आता यालासुद्धा माती थोडीशी लावावं लागेल. या पद्धतीने आपली बाग संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न मी तुम्हाला करत आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला मात्र तुम्ही विसरू नका आणि छान कमेंट करा आणि वाटलंच तर कोणाला शेअरसुद्धा तुम्ही करू शकता. या पद्धतीने बघा अडेनियम आणि इथं तर छोटीशी कटिंग लावली होती हे झाड आणल्यावर, पण खूप छान ग्रो झाली. वाटलं नव्हतं तितकी छान ग्रो होईल ते. आणि हे मधुकामिनी, मधुकामिनीचं भरपूर काही काही दिवसांनी फुलं येतात. फुलं सुंदर तर असतातच, पण त्याच्यासोबत सुगंध खूप असते याला आणि बी खूप पकडत आहे याला, म्हणून मी बी तोडून टाकते आता. काही बी लावून बघितलं होतं लागते का नाही, तर आता बाकीचं तोडून टाकते म्हटलं, कारण कोणतंही बी पकडलं ना त्याला थोडीशी ग्रोथ व्हायला वेळ लागते झाडांना. इथे बघा जेट प्लांट काही काही कटिंग तर इथंच आणून टाकले मी, कारण जेट क प्लांटची कटाई केल्यावर आहे ना भरपूर अशी कटिंग निघते. काही लावून घेतली आणि मग कंटाळा आला तर इथं टाकून दिली मी. आणि आता अपराजिता वेल बघा, हा पण छान असा वर चाल जात आहे आणि पानाचा वेलसुद्धा आहे बाजूने बघा, कटिंगपासून लावलेला होता, खूप छान ग्रो झालेला होता. आणि आता ह्या वालाचा वेल आहे, हा बहुतेक पांढरा वे वाल आहे, कारण बघा फुलं पूर्णपणे पांढरे आहे. बरेच निघाले होते, काही काढून टाकले होते, पण एक वेल छान झाला आता. आणि कीड होती ती पण दूर झाली. इथं लसूण बघा, लसूण पण वर आला आहे काही दिवसापूर्वी लावलेला. आणि इथं आपले आहे या झाडाचं बघा, असं अचानक एखाद्या वेळेस आहे ना नाव विसरलं जाते. इथं जास्वंद मी रिपोर्ट केल्यानंतर बघा पहिली कळी सुकली आणि हे बघा किती छान कांद्याची पात तयार झाली ना. हे काढले आजच्या पुरती. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि हे माहेरी गेल्यावर सुंदर फुलं बघितल्यावर मला खूप आवडले हे फुलं, म्हणून एक व्हिडिओ काढला. हे आंबाडीचे फुलं आहे पण खूप सुंदर दिसतात. धन्यवाद.